भाजप लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलाय. या पार्श्वभूमीवर भाजपनं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नवं घोषवाक्य तयार केलंय. या निवडणुकीत भाजप तिसरी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार असा नारा देणार आहे. आज दिनांक दोन रोजी दिल्लीत भाजप नेत्यांच्या झालेल्या बैठकीत याबाबत घोषणा करण्यात आली. भाजपने राज्य, लोकसभा आणि विधानसभा स्तरावरील संयोजक आणि सहसंयोजकही निश्चित केले आहेत. या निवडणुकीत भाजप महिला मतदार आणि तरुणांवर भर देणार आहे. प्रथमच मतदानासाठी जाणाऱ्या अशा मतदारांना आकर्षित करण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे. भाजप सोशल मीडियावरील प्रचारालाही गती देणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच संपूर्ण भारताचा दौरा करणार आहेत. यासोबतच गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा हेही वेगवेगळ्या वेळी देशाच्या विविध भागांना भेटी देणार आहेत. बावीस जानेवारीनंतरही पंतप्रधानांचा हा दौरा सुरू राहणार आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.